नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. माहिती अशी आहे की तुम्हाला माहीत आहे की बऱ्याच दिवसापासून कांद्याचे जे भाव आहे ते पडलेले होते. शेतकऱ्यांना अतिशय कमी भावाने कांदा विकावा लागत होता, मातीमोल भावाने कांदा विकावा लागत होता. परंतु या संबंधित एक चांगली न्यूज आलेली आहे मित्रांनो. तर ती न्यूज कशा संबंधित आहे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, न्यूज अशी आहे की केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी जी आहे मित्रांनो ती उठवलेली आहे. कांदा निर्यातीवरती बंदी सरकारने आणलेली होती आणि आता केंद्र सरकारने ही बंदी उठवलेली आहे. तर ही जी बंदी उठवलेली आहे मित्रांनो, या संबंधित आपण थोडक्यात माहिती बघूया. केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारने कांद्याच्या निर्यातीवर घातलेली बंदी उठवण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबत आज रविवारी म्हणजेच 18 तारखेला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली मंत्र्यांच्या समितीने निर्णय घेतला. तसेच या समितीने कांदा निर्यातीला मान्यता दिली आहे. यासोबतच 3 लाख मेट्रिक टन कांदा निर्यात करण्यास समितीने मान्यता दिली आहे. याआधी डिसेंबर 23 मध्ये कांद्याचे वाढते भाव लक्षात घेऊन केंद्राने 31 मार्च 24 पर्यंत बंदी घातली होती. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल की 31 मार्च 24 पर्यंत ही बंदी होती, परंतु ही बंदी आत्ता उठवलेली आहे आणि 3 लाख मेट्रिक टन कांदा निर्यात करण्यास समितीने मान्यता दिलेली आहे. म्हणजेच 3 लाख मेट्रिक टनपर्यंत तुम्ही कांदा निर्यात करू शकता, अशा पद्धतीने ही बंदी उठवून त्यांनी मान्यता दिलेली आहे. दरम्यान गुजरात आणि महाराष्ट्रातील कांद्याच्या साठा आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या परिस्थितीबाबत माहिती केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांनी केंद्रीय गृहमंत्र्यांना दिली होती. यानंतरच ही बंदी उठवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तर मित्रांनो, ही जी बंदी उठवलेली आहे यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे, कारण आता बंदी उठवल्यामुळे कांद्याचे जे भाव आहे मित्रांनो ते वाढणार आहे आणि बऱ्यापैकी कांद्याचे भाव वाढू शकतात. गेल्या वर्षी काय झालं होतं मित्रांनो, अवकाळीने कांद्याच्या उत्पादनावर चांगलाच मारा केला होता. अवकाळीमुळे कांद्याचे उत्पादन घटले होते, तर मोठ्या प्रमाणावर कांदा पिकाचे नुकसान झाले होते. बाजारात कांदा कमी आल्याने कांद्याचे भाव गगनाला भिडले होते. हे भाव आटोक्यात आणण्यासाठी केंद्राने 8 डिसेंबर 23 रोजी कांदा निर्यातीवर बंदी घातली होती. त्यामुळे या बंदीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेले आहेत मित्रांनो. परंतु आता ज्या शेतकऱ्यांकडे कांदा शिल्लक आहे त्या शेतकऱ्यांना कुठेतरी याचा फायदा होणार आहे, कारण बंदी उठवल्यामुळे शेतकऱ्यांच्या कांद्याचे जे भाव आहे ते वाढणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो कांद्यासंबंधित, कांद्याच्या भावासंबंधित. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.